म्हणजे इथं आलेलो आता तुम्हाला दाखवतो ड्रेनेजचे पाईप उतरतात, ते drainage line टाकणार आहेत त्याच्यासाठी. बघा समोर जेसीबीने पाईप उतरतात, ड्रेनेजसाठी आलेले पाईप, कारण की पूर्ण म्हणजे अख्ख्या गावामध्ये ड्रेनेजच्या लाईन टाकणार आहेत. कारण की आता जसं जसं डेव्हलप होत जाईल तसं तसं कामं पण खूप चालू आहेत.
ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. Sri Sai Shraddha seva mandal पालखी पदयात्रा सोहळा श्री रामनवमी उत्सवा निमित्त kharigaon ते श्री क्षेत्र शिर्डी.
हे बघ,
नाही भाई बोललाय की चप्पल घालायची, पाठी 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 नाही राहायचं, पुढे राहायचं.
हा बोलतो किती वर्ष विदाऊट चप्पल आला, बोलला एकच वर्ष आला.
<laughs> मी बघितलेलं म्हणून विदाउट चप्पल म्हणून बोललो मी.
एकच वर्ष बस.
एकच वर्ष होता, एकच वर्ष.
बाबा पावला.
पण हॅलो गाईज, Anil salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही आता पायलचा आणि सुशील दादाचा साखरपुड्याचा ब्लॉग बघत असणार आजच्या दिवशी. हा ब्लॉग उद्या भेटेल तुम्हाला. आणि रस्त्याचं काम चालू झालं ते तुम्हाला दाखवलं थोड्या वेळाने. आता चाललोय सुहानीला आणायला. आज पण ब्लॉग लेट सुरू केला. आणि बघा आता बॉक्सर झोपतोय याच्यावर. चल हट, त्याला बांधून ठेवलाय, बोंबलतोय कारण की ना तो तिकडे रस्त्यावर जातो आणि जे कॉन्क्रीटचा रस्ता बनवतो तिकडे नुसतं पाय उठून येतो तसे पायाचे, म्हणून त्याला बांधून ठेवलाय. बरं आज 2 दिवस त्याला काही सोडणार नाही. ते जेवण वगैरे तिथंच, फक्त बाथरूम वगैरे त्याला सोड, म्हणजे आम्ही घेऊन जातो. बघू आता सुहानी किती वेळाने येते. आज लवकर येणार आहे, 2-3 दिवस झाले लवकर येते, पण मी तुम्हाला काही दाखवलं नाही. बघू आज कितीला येते. 3:30 तर वाजले. फायनली सुहानीला घेऊन आलेलो आहे, बघू शकता. ही बघा, त्याला पटापट बघा चॉकलेट दिले तिला, तर चॉकलेट खाते पटापट. हिचे कपडे चेंज करून मग तुम्हाला दाखवतो पुढे काय कसा रस्ता बनवला आणि अजून किती दिवस जातील. अजून 2 ते 3 दिवस जातील तर मी पूर्ण तिथपर्यंत बनवलं. डायरेक्ट मिक्सर घेऊन आलेत बघा. ते गावात खूप सारी कामं चालू झालेली आहेत आता. इलेक्शन पण टाईम आहे, म्हणजे अजून खूप टाईम आहे. आणि आता drainage line सुद्धा येते आमच्या गावातील वेशिया मंदिरात ते पासून शंकर मंदिरापर्यंत असं म्हणजे. तर गावातल्या लोकांनी जे माझे ब्लॉग बघतात त्यांना असं सांगतो की जर कोणाच्या गाड्या असतील 4 व्हीलर तर उद्या ते परवापासून वाटतं गाड्या काम चालू होणार आहे. म्हणजे आजची तारीख 2 आहे, 4-5 तारखेपर्यंत त्यांचं खोदायचं काम चालू आहे. तर गाड्यांचं तुम्हाला अडचण होऊ शकते गाड्या काढायला, तर 2-3 दिवस गाड्या बाहेर ठेवा, तेवढं काम झालं का पुन्हा गाड्या आतमध्ये टाका, कारण की ते डायरेक्ट मशीन लावणार आहे. ती मशीन तुम्हाला काही जागेवर हलणार नाही, ती रोडमध्ये मधल्यामध्येच राहील, तर ती काढता येणार नाही. जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत काढता येणार नाही. याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्या. असं तुम्हाला अपडेट देतच राहील काय काय होतं ते.
काम चालूच आहे मस्तपैकी. भावेन त्यांच्या जातो, खूप दिवस झाले गेलो नाही, तर मला काल बोलत होती येत नाही काय नाही. चला दाखवतो काय काय आहे ते. म्हणजे इथं आलेलो आता तुम्हाला दाखवतो ड्रेनेजचे पाईप उतरतात, ते drainage line टाकणार आहेत त्याच्यासाठी. बघा समोर जेसीबीने पाईप उतरतात ड्रेनेजसाठी आलेले पाईप, कारण की पूर्ण म्हणजे अख्ख्या गावामध्ये ड्रेनेजच्या लाईन टाकणार आहेत. कारण की आता जसं जसं डेव्हलप होत जाईल तसं तसं कामं पण खूप चालू आहेत, याची सर्वांनी नोंद घ्या. कारण की जोपर्यंत कामं न होणार तोपर्यंत प्रॉब्लेम प्रत्येकाला येणार आणि पावसाळ्यामध्ये प्रत्येकाच्या पाणी घरामध्ये घुसणारच आहे. बघूया अजून काय काय होतं या पावसाळ्यामध्ये, किती पाणी लोकांच्या घरात घुसणार आहे हे पण तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. अजून तर पावसाळ्याला यायला खूप टाईम आहे, पण त्याच्या आधीच कामं चालू केलेत, बघू काय होतं. इथून येऊन मस्तपैकी आपल्या T-shirtची लिस्ट बनवतोय आणि सर्वांची नावंसुद्धा लिहिली. आता जायचं आपल्याला kharigaonला थोड्याच वेळाने. T-shirt वगैरे, कॅप वगैरे, ID वगैरे जे काय आहे ते घ्यायचं आहे. दाखवतो तुम्हाला जेव्हा जाण तेव्हा. आता तर अवतार बेकार झालेला आहे. आणि मग T-shirt नावं लिहिलेत, T-shirt लिहिलेत, अजून काय ID वगैरे, अजून खूप साऱ्या गोष्टी असतील त्या घेऊन यायच्या आहेत. दाखवतो तुम्हाला, पहिला नावं लिहून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. फायनल निघालो, मस्त पिशवी वगैरे घेतले, पैसे जे फॉर्मचे आहेत ना ते घेतलेत. मग तिकडे आपण जमा करू आणि बघू आता किती T-shirt, टोटल 48 T-shirt आहेत आणि सेपरेट काहीतरी अजून काय आहेत बघू, जसं जमेल तसं दाखवतो. आता तर निघालोय kharigaonला जायला. मला तर वाटतं कुठे आहे ते ना माहिती, kharigaonला हिरादेवी मंदिरामध्ये आहे की तिकडे असेल तर मग तिकडे जाऊ, किंवा भाईंच्या बंगलोर 90 फीट रोडला कुठे आहे ते अजून काही डिक्लेअर नाही. पण आता ते बोलतात 7 वाजता जमायचं होतं, 7:30 7:45 वाजायला आले. चला बघू आता. पप्पा तर पेट्रोल भरून आले आणि आम्ही निघालो दोघं जण. T-shirt बघा किती घेऊन येतो आणि दाखवतो, आणि मग उद्यापासून T-shirt वाट सुरू करू. बसलोय नाक्यावर आणि आव्या बघा परेशच्या दुकानामध्ये जीविका मोमोजमध्ये आलाय. मस्त मेयोनीज करतोय. ती मेयोनीज नाही, ही खायची मेयोनीज. बघू शकता बघा, परेशने कामाला लावलं त्याला. <laughs> गवला गवला ओनर काय येतोय आणि आव्या मस्त आहे की काम करतोय.
मला कामाला लावलं इथं.
कामाला ठेवलंय तुला, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे ना, केलं पाहिजे काम.
300 रुपये रोजचा देतात पगार. मग घरा बसण्याच्या येवा भारी आहे ना.
आव्याची परी सोनपरी लवकरच येणार आहे. <laughs> एक तर एक परी आले घरी, खूप दिवसांनी जेलता गावाला, तिथून घेऊन आले आव्या. पण आता त्याची सोनपरी पण येणार आहे लवकरच.
वाईट परी.
वाईट परी, वाईट परी, परीच आहे सोनपरी. काय बोलशील आव्या, मग पार्टी भेटेल ना आपल्याला?
हो मग.
मग आव्या लगेच पार्टी द्यायला तयार आहे ना. चालू आता T-shirt आणा जातो kharigaonला, kharigaonला.
कुठं?
तू कुठं बसशील? डोक्यावर बसशील? T-shirt कुठे ठेवू मी? मी ना बाप्पा झालं, जा गाडी घेऊन.
हा बोल शेठ.
घेतले मंडळाची.
हा मग लगेच लगेच कल्टी मारलीस का?
आता आता मंडळाची सर्वांनी पालखीला यायचं आहे.
किती तारखेला ते पण सांग, किती तारखेला ते पण सांग.
आणि आपल्याला 9 तारखेला पालखी निघणार आहे आपली साई श्रद्धा सेवा मंडळाची. चला, ओम साईराम.
ओम साईराम.
इथं आहे, एकदाच आहे, सिरियल मध्येच आहे नावा.
फायनली पोहोचलोय बाईच्या घरात. हे बघा, इथे T-shirt वाटप करतात.
T-shirt वाटप चालू आहे.
सर्वांनी या.
सर्वांनी या. Sai Shraddha seva mandal Kharigaon.
ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. Sri Sai Shraddha seva mandal पालखी पदयात्रा सोहळा श्री रामनवमी उत्सवानिमित्त kharigaon श्री क्षेत्र शिर्डी वर्ष 33वा Sri Sai Shraddha seva mandal आयोजित श्री रामनवमी उत्सवानिमित्त पालखी पदयात्रा सोहळा 33व्या वर्षातील पालखी पदयात्रेचा हा T-shirt आज लॉन्च झालेला आहे. आता सर्व आपल्या sai palkhi पदयात्रेंना यांचा वाटप होत आहे. सेवेकरी पदयात्री सगळ्यांनी येऊन साईराम.
मंडळाच्या T-shirt वाटप चालू आहे सर्वांना. आमची लिस्ट इथं आहे समोर. आता घेतोय एक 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 काढून.
घ्या.
आमचं नाव बघा, आम्ही जातो.
या नंबर पासून तर या नंबर पर्यंत एवढे
ए 42 येत आहे.
वरती
टोप्या पण घे.
टोप्या घे, टोप्या घ्या, तिथं ठेवा.
42 किती आहे दादा? 16. 44 किती दादा?
T-shirt मोजून क्वांटिटी चालू आहे. काय बोलशील? आपल्या पालखीचे T-shirt वाटप चालू आहे.
जोरदार.
जोरदार चालू आहे. तू काय बोलशील? मग आज येणार का या वर्षी तू?
येईन ना.
बघू ना, पहिल्या दिवशी बघू ना, भेटशीलच.
हा, 6 टाकतात अजून.
काय वर्षी चप्पल घालून येणार का बिना चप्पल?
चप्पल चप्पल घालून येणार.
का का एवढ्या वर्ष बिना चपलीला आला?
हे एवढं वर्ष ना, एकच वर्ष रे.
एकच वर्ष आला का? एकच वर्ष आला.
हो, एकच वर्ष होता गाण्या.
तर गण्या काय बोलशील?
सांग ना, चप्पल नाही घालायची ते पण सांग ना.
गण्या चप्पल घालायची की नाही?
नाही नाही, बाबा असं नाही बोलला.
का नाही नाही, तसं ना बोलायचं, बोलायचं आहे तू काय हे बघ.
48 ना गाण्या टोटल.
नाही, भाई बोललाय की चप्पल घालायची, पाठी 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 नाही राहायचं, पुढे राहायचं.
हा बोलतो किती वर्ष विदाऊट चप्पल आला, बोलला एकच वर्ष आला.
<laughs> मी बघितलेलं म्हणून विदाउट चप्पल म्हणून बोललो मी.
एकच वर्ष बस.
एकच वर्ष होता, एकच वर्ष.
बाबा पावला.
पण मला काय बोलायचं आहे, पण या वर्षी का नाही चप्पल?
काय ऊन खूप आहे,
चप्पल का नाही?
ऊन खूप आहे.
ऊन ऊन तर नेहमीच खूप होतं. हा,
नाही नाही, यावर्षी जास्त झाडं वगैरे तोडल्यात.
कारण की चप्पल का घातली पाहिजे? कारण की रोडच्या बाजूला काच वगैरे पडलेले असतात, त्यामुळे चप्पल घातली पाहिजे.
झाडं. हा,
<laughs> झाडं तुटलं ती माहिती आहे. मस्त नाव आहे या वर्षीचा बिल्ला वेगळाच काहीतरी, साई श्रद्धा kharigaon. बघू शकता. अजून बिल्ला आपल्याला काउंटिंग करूया. काशीराम नाना देतोय, तर साईराज सुद्धा बसलाय, नाना सुद्धा बसलाय.
ब्लॉग लवकर येऊन दे, लवकर येऊन दे ब्लॉग लवकर टाकून.
उद्याच्या उद्याच ब्लॉग पडेल, टेन्शन घेऊ नको तू.
हा लगेच पोस्ट कर लगेच.
हा लगेच लगेच पाठवतो ग्रुपमध्ये.
लगेच ग्रुपवर पण करा.
हा बघू शकता किती T-shirt साठी गडबड झालंय, पूर्ण लाईनच लागले. ज्याचा तो येतो T-shirt घेऊन जातोय. तर सर्व T-shirt वगैरे घेतलं ते बघा खूप. इकडे पप्पाच्या हातात पण आहे आणि नानाशी बोलतोय तिथं. आता जाऊ नानाच्या दुकानावर. आमच्या मंडळाचे पुजारी आहेत त्यांच्या दुकानावर, तिथे ते म्हणजे पूजेचं सामान विकतात. तिकडे तेल वगैरे असतं, तेल घेणार आहे. तेलाच्या बाटल्या संपल्या देवारीतल्या, त्या सुद्धा घेतो. पोचलो नानाच्या दुकानामध्ये. हे बघा नाना, आमचा पुजारी नाना. हे बघा, मला 3 बॉटल पाहिजेत तेलाच्या. काढल्यात का? मग अशी आरती करायला गेलं तर म्हणून मी काय बोललो नाही. गाईज निघालो मस्त वेग, आता डायरेक्ट घरी जाऊन भेटतो. पोचलो, गेलो होतो काम बघायला. आता घेतो T-shirt आणि जातो आणि उद्या वाटप चालू करणार आहोत आम्ही. चला घेऊ. एक तर नेली पप्पानी वरती आणि एक मी घेऊन चाललो. जाम पाय दुखले म्हणजे गाडीवर घेऊन येता येता मांडीवरच ठेवलेलं सगळं. आणि एवढा किलोमीटर यायचा खारेगाववरून शिरगावमध्ये वाट लागली पूर्ण. आता T-shirt तुम्ही बघितलं असेल किंवा थंबनेलला मी त्या T-shirt चा फोटो ठेवेन म्हणजे आमच्या सर्वांचा. आणि मग उद्यापासून म्हणजे उद्या वाटणारच म्हणजे जे आजच समजा तुम्ही ब्लॉग बघताय त्याच दिवशी वाटणार आहे. काय मस्त चालू आता चालायला थोडा वेळ चालतो. 11:30 वाजले, जेवण जरा लेट झाला कारण तिथून काहीतरी निघलोच काहीतरी 10 वाजता काहीतरी. येता येता 10:15 पावणे म्हणजे 10:30 पर्यंत काहीतरी झालेला. जेवलो तर मस्त आहे की थोडासा TV बघितला. आता निघालोय चालायला. आणि ज्या पदयात्री सर्व पदयात्री आहेत ना आपले, त्यांनी या उद्या T-shirt घेऊन जा उद्याच्या उद्या, म्हणजे टेन्शन नाही राहणार. आणि मला पण काम असलं मग तुम्हाला देता नाही येणार. सर्वांनी या घेऊन जा. मग येताना पिशवी घेऊन या सोबत, मी पिशवी देणार नाही पहिला सांगून ठेवतो.
प्रत्येक जण येतो पिशवी मागतो, प्रत्येक जण येतो पिशवी, सोबत पिशवी घेऊन या आणि स्वतःची स्वतः T-shirt घेऊन जा. टेन्शनच नाही ठेवलं या गोष्टीचं मी. चला थोडा वेळ चालून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. तर गाईज मस्त चालून झाले. आता तुम्हाला दाखवतो सरडा आज आहे की नाही, कारण मी बघितलंच नाही, कारण की नुसतं चालत होतं रोडवर. आता इकडे आलोय तर दाखवतो तुम्हाला, कारण की रोज तो बसतो, कधी कधी नसतो, खेळत असतात ना पोरं, त्याच्यामुळे तो नसतो. आता बघा आहे की नाही, आहे सेम पोझिशनला झोपलेला आहे बघा. आज डोले बंद आहेत त्याचे पूर्ण. या बाजून दाखवतो, डेंजर बसला ही शेपटी खालून बघा आता, डेंजर दिसतं एकदम डेंजर. चला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.